नमस्कार, Sheetal Recipe Marathi तुमचं स्वागत आहे. तर आज आपण साबुदाणा थाली थालीपीठ आपण कसं करायचं ते पाहणार आहोत आणि उपवासाची चटणी कशी करायची ते सुद्धा तुम आपण पाहणार आहोत. ही चटणी तुम्ही रोजच्या ह्याला पण तुम्ही वापरू शकता, असं काही नाही की उपवासालाच तुम्ही वापरली पाहिजे. खूप छान झालेला आहे, टेम्पटिंग वाटतंय, खूप छान वास येतोय. तर आता आपण लवकरच रेसिपीला सुरुवात करणार आहोत. इथं आता आपण उपवासाची चटणी करणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण दाण्याचा कूट घेऊया. भाजलेल्या दाण्याचा कूट घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये मिरच्या घालायच्या आहेत, हिरवी मिरची. तुम्हाला आलं हवे असेल तर तुम्ही घालू शकता. आणि जिरं घालायचे त्याच्यामध्ये, जिरं घालूया. आणि आता हे पाणी घालून आपल्याला छान मिक्सरला पेस्ट करून घ्यायची आहे. ही आपली उपवासाची चटणी रेडी होईल. आता आपण मिक्सरला फिरून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण मीठ घातलेलं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पाणी घालून आपण छान पेस्ट करून घेणार आहे त्याची. आणि थोडीशी साखर टाकायची आणि आपली पे रेडी झालेली आहे उपवासाची. आता इथं मी चटणी मस्त मिक्सरला फिरून घेतलेली आहे. आता बघा काढून घेते. मस्त आपली उपवासाची चटणी रेडी झालेली आहे, मस्त लागते. आता आपण थालीपीठाची तयारी करूया. आता इथं पाहू शकता तुम्ही, साबुदाणा मी एक वाटी साबुदाणा घेतलाय, तो छान भाजून घेतलाय कढईमध्ये आणि मग त्याची पावडर तयार केलेली आहे. पाहू शकता तुम्ही, पीठ झाले त्याचं छानपैकी. आणि साबुदाणा भाजताना तो गरम गरमच मिक्सरला लावायचा, म्हणजे लगेच बारीक होतो, अजिबात त्याचं कण राहत नाही. गरम असताना छान फिरून घ्यायचंय, म्हणजे छान बारीक होईल. आता इथे आपण थालीपीठ करतोय. आता इथे दोन बटाटे घेतलेत उकडलेले. आता त्याच्यामध्ये आपल्याला जिरं घालायचंय, जिरं घालूया. दाण्याचा कूट घालायचा आहे. तुमच्याकडे जर रताळं असेल तर तुम्ही रताळं सुद्धा खिसून घालू शकता. इथे दाण्याचा कूट घालूया आणि लाल तिखट घालायचे. कितपत तुम्हाला तिखट हवे असेल, कमी जास्त तुम्ही करू शकता. इथे एक चमचा मी लाल तिखट टाकतेय आणि चवीनुसार मीठ घालायचंय.
आणि आता आपल्याला इथे मावल तसं पीठ घालून मळून घ्यायचंय. साबुदाण्याचं पीठ तुम्ही कुठलंही उपवासाचं पीठ वापरू शकता. आता हे असं घालून मी छान मळून घेणार आहे. पाणी घालायची घाई करायची नाही, थोडंसंच पाणी घालून छान मळून घ्यायचंय. आता आपण मळून घेऊया. आता इथं पाहू शकताय आपलं मस्त छान मळून झालेलं आहे. सगळं पीठ घेतलंय मी त्याच्यामध्ये आणि थोडंसं पाणी टाकलंय. गरज असेल तरच पाणी टाका, नाहीतर टाकू नका. आता थोडंसं तेल घालून आपण छान मळून घेऊया. खूप छान होतात थालीपीठ ह्याचे. आता आपण या साईडला तवा तापायला ठेवू आणि थालीपीठ करायला घेऊया. आता आपण थालीपीठ थापून घेऊया. मी ह्याच्यावरच डायरेक्ट थापून घेणार आहे, तव्यावरच. छान असं गोल करायचंय. पाणी लावून लावून आपण थापून घ्यायचंय. छोटे जरी केले तरी चालेल. आपण हे थापून घेऊया. पाहू शकताय तुम्ही इथे मी मस्त असं थालीपीठ थापून घेतलेलं आहे. आता आपण छानपैकी त्याला भाजून घेणार आहे. आता इथं मी तव्यावर छान घालून घेतलंय. आता आपण पलटी करून घेऊया. हा हा मस्त छान झालेला आहे. आता हे असं छान आपण भाजून घ्यायचंय. इथं तुम्ही पाहू शकताय आपलं दोन्ही साईडने छान भाजून झालेलं आहे थालीपीठ. आता मी काढून घेणार आहे. असंच मी सगळं करून घेणार आहे. इथं मी थालीपीठ मस्त काढून घेतलेलं आहे. तर आपली उपवासाची शेंगदाणा चटणी पण रेडी झालेली आहे आणि साबुदाण्याचे पिठाचं आपण थालीपीठ केलेलं आहे. तर तुम्ही कुठलंही पीठ वापरू शकता उपवासाचं, खूप छान होतात. ह्याच्यामध्ये रताळं पण घातलं ना तर खूपच छान टेस्ट येते. तुम्हाला मिरची हवी असेल तर तुम्ही मिरचीसुद्धा वाटलेली लाल तिखटाच्या ऐवजी हिरवी मिरचीसुद्धा वाटून त्याच्यामध्ये घालू शकता. तर अशा पद्धतीने आपले उपवासाचे थालीपीठ रेडी झालेले आहेत. तर रेसिपी आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.